dondaicha शहरात ईद-ए-मिलाद मिरवणुकीदरम्यान मिरवणुकीवर दगडफेकीमुळे तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून अतिरिक्त बंदोबस्ताची व्यवस्था केली आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता आहे. ईद-ए-मिलादुन्नबी सण सोळा सप्टेंबर रोजी साजरी होणार होती. मात्र अनंत चतुर्दशी असल्याने मुस्लिम समाजाने पुढाकार घेऊन मिरवणूक एकोणावीस सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय घेतला होता. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मिरवणूक मिरवणुकीतील लोकांनी घाबरून dondaicha पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांनी पोलिसांना सांगितले की या निरीक्षक श्रीराम पवार यांनी लोकांना आश्वस्त केले की जे कोणी व्हिडिओमध्ये दगडफेक करताना आणि तोडफोड करताना दिसत आहेत त्यांच्यावर निश्चितच कारवाई होईल.
एक मिनट में समझ लो, मैं हूँ. अगर वीडियो में दिख रहा है मैं पत्थर फेंक रहा हूँ तो मुझे छोड़ेंगे क्या? अगर वीडियो में मैं दिख नहीं रहा हूँ,
आरोपी को भी बता देना सर, ये देखिए वीडियो तूने पत्थर फेंका है.
वो होगा ना.
हाँ.
कोई बोल रहा मेरी दुकान टूट गई, जला दी, ठीक है, अगर हुआ होगा तो उसका भी पंचनामा होगा, जिसने किया वो भी अटक होगा.
पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन करत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे सांगितले आहे.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः दोंडाईच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे, इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे.
माजी मंत्री आणि आमदार जयकुमार रावल यांनीही शांततेचे आवाहन केले आहे. तसेच शहरातील शांतताप्रिय वातावरण टिकवण्याची विनंती केली आहे.
नमस्कार. dondaicha शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा. कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये. आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे, निवडणूक येईल तेव्हा करू, पण ह्या गावाला पेटोपेटो करू नका. आमचं dondaicha हे सुख, शांती आणि प्रेमाचं गाव आहे. इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये ही सगळ्यांना आग्रही विनंती वजा सूचना.
सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांनी दोषींवर कडक कारवाई होईल असे सांगितले आहे. Bureau report, N D T news.